अमरावती जिल्ह्यातील 8 पैकी 6 मतदारसंघात भाजपनं कमळ फुलवलंय. दरम्यान राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांच्याकडे पक्षाचं जिल्हाध्यक्षपद देऊन त्यांच्या खांद्यावर जिल्ह्याची, तर माजी मंत्री माजी आमदार प्रवीण पोटे यांना शहराध्यक्षपदाची धुरा देऊन त्यांच्या मनपा क्षेत्राची जबाबदारी दिली होती. दरम्यान या दोघांनी देखील जिल्ह्यात कमल फुलवण्यासाठी कसोशीनं प्रयत्न केले आणि यात ते यशस्वी देखील ठरलेत. भारतीय जनता पार्टीनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांच्याकडे पक्षाचे जिल्हाध्यक्षपद देऊन त्यांच्या खांद्यावर जिल्ह्याची, तर माजी मंत्री माजी आमदार प्रवीण पोटे यांना शहराध्यक्षपदाची धुरा देऊन त्यांच्या महापालिका क्षेत्राची जबाबदारी दिली होती. प्रवीण पोटे यांनी महापालिका क्षेत्रात सुलभाताई खोडके यांच्या प्रयत्नांसाठी कसोशीनं प्रयत्न केले. एवढंच नव्हे तर ग्रामीण भागात प्रभाव असलेल्या ठिकाणी जाऊन महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार केला. डॉक्टर बोंडे यांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला. जिल्ह्यात ओबीसी समुदायाचे प्राबल्य चांगले आहे ते लक्षात घेऊन प्रमोद कोरडे यांना एकीकडे महामंडळाचे अध्यक्षपद दिले तर दुसरीकडे मोर्शी मतदारसंघात उमेश यावलकर यांना उमेदवारी दिली. त्यांची परतफेड ओबीसी समुदायानं भाजपाला विजयाच्या स्वरूपात करून दिली. डॉक्टर बोंडे यांची भूमिका त्यात महत्त्वाची ठरली. तर दुसरीकडे त्यांनी युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांच्या सहमतीनं केवलराम काळे आणि प्रवीण तायडे यांची उमेदवारी पक्षाकडून निश्चित करून घेतली. एकूणच या निवडणुकीत जिल्ह्यातील 8 मतदारसंघांपैकी 5 मतदारसंघात भाजपाला विजय मिळाला. तसंच महायुतीचे 2 उमेदवार सुलभाताई खोडके आणि रवी राणा हे निवडून आलेत. जिल्ह्यावर भाजपचा भगवा फडकला, त्याचे शिल्पकार डॉक्टर अनिल बोंडे हे ठरले.
अमरावती जिले में भारतीय जनता पक्ष को 5 सीटें मिली थी. पांचों सीट के ऊपर भारतीय जनता पक्ष के उम्मीदवार विजयी हुए और महायुति करके सिर्फ एक छोड़ के, वो भी दरियापुर में कैप्टन अभिजीत अडसुल टाइम पे नहीं आते थे तो वहाँ पे भी बुंदेले निकल सकते थे. एक छोड़ के बाकी सब सीटें महायुति को मिली है. बहुत ही अच्छा स्ट्राइक रेट ये मिला क्योंकि लोगों का भरोसा प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, गृहमंत्री अमित जी शाह और देवा भाऊ और चंद्रशेखर बावनकुळे इनके नेतृत्व के वजह से अमरावती जिले में पूरा विरोधियों का सुपड़ा साफ हुआ.